आयुक्तांना निवेदन दिलं. काय नेमकं निवेदन देण्याचा उद्देश होता?
निवेदन देण्याचा उद्देश असा आहे सर की BJP सरकार जेव्हापासून अस्तित्वात आलेली आहे इथे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, तेव्हापासून दलित समाजावरती वारंवार हल्ले आणि त्यांच्यावरती अन्याय होत आहे. त्या अन्यायाविरुद्ध आम्ही ऑल इंडिया पॅन्थर संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि सरकारला, गृह विभागाला हा निवेदन दिले आम्ही आता विभागीय आयुक्ताला की दलित समाज जो आहे त्या पुरोगामी महाराष्ट्र बोलला जातो. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र मानला जातो. या महाराष्ट्रामध्ये सतत दलितांवरती अन्याय आणि अत्याचार होत आहे. या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. यासाठी आम्ही एक गरीब समाज जे सिल्लोडा येथे रहिवासी आहेत त्यांच्यावरती काही जातीवादी लोकांनी मारहाण केली आणि त्यांना जखमी केलं. लेडीज बघितले नाही, लहान मुलं बघितले नाही, त्यांना मारहाण केली. त्याबद्दल आम्ही ऑल इंडिया पॅन्थर संघटनेच्या वतीने त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं आहोत आणि उभं राहणार. आमचे नेते दीपकभाई केदार यांनी आम्हाला जे बळ दिले त्या त्या अनुषंगाने आम्ही अन्याय अत्याचार कधीच सहन करणार नाही. आणि आता आम्ही विभागीय आयुक्ताला एक पत्र दिलं आहे आणि त्या पत्रात उल्लेख केलेला आहे की अशा घटनांवरती तात्काळ निर्बंध घातले पाहिजे.
बरं, जे जे आरोपी अद्याप मोकाट फिरतात, पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करत नाही, त्यासाठी सहपरिवार विभागात कार्यालयासमोर त्यांचं चौथा दिवस उपोषणाचं, पण अधिकाऱ्यांनी अद्यापही दखल घेतली नाही. याच्यावर तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, आमची भूमिका हीच आहे की जर या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही किंवा प्रशासनाने त्यांची दखल घेतली नाही तर आम्ही एक तीव्र प्रकारचं आंदोलन याबद्दल उभारू. आमचे नेते आमच्या पाठीशी आहेत आणि आम्ही त्या गोरगरिबांना कधीच एकटं पडू देणार नाही. त्यांना जेव्हा लागेल तेव्हा अशा वंचित घटकांसाठी आमचे नेते, आम्ही ऑल इंडिया पॅन्थर त्यांच्याशी नेहमी सदैव तत्पर त्यांच्यासाठी राहू, उभे राहू.
अनेक व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहेत. दलित समाजावर, मुस्लिम समाजावर जे हल्ले वाढलेले आहे जेव्हापासून भारतीय जनता पार्टी आली, बरं तुम्हाला वाटत नाही का दलित समाजावर आणि मुस्लिम समाज जे हल्ले होत आहेत, सरकार त्यांना पाठीशी घाले, आरोपीला पाठीशी घालत आहे?
नाही, ही तर नक्की हीच गोष्ट आहे सर. जेव्हापासून दलित समाजावरती, मुस्लिम समाजावरती, गोरगरिबावरती अन्याय होत आहे, हा BJP सरकार आल्यापासून जास्त याचा प्रकार वाढलेला आहे हा. आणि BJPमुळं आणि काही जातीवादी लोकांच्या पाठिंब्यामुळेच हे घडत आहे, याच्यात काही दुमत नाही आहे. अगोदर पण होत होतं, पण आता त्या घटनेत जास्त वाढ झाली आहे.
वाढ झाली. तर आपलं नाव?
हा, मी ऑल इंडिया पॅन्थर संघटना छत्रपती संभाजीनगर मध्य शहर अध्यक्ष आतिश छडीदार.
तुम्ही एकच मिनिटात बोला.
गरीब कुटुंबाला मारहाण करण्यात आलेली आहे, काय भूमिका असणार आपली?
त्या सिल्लोड तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून जे जातीय कंटक आहे, जे जातीय भावनेतून आमच्या समाजावर अन्याय अत्याचार करत आहे, अशा अन्याय अत्याचार करणाऱ्या ज्या समाजकंटकांना आम्ही या ठिकाणाहून इशारा देतो की तुम्ही लवकरात लवकर सुधारायचा प्रयत्न करा. जर तुम्ही सुधारले नाही तर ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून त्यांच्यावर आम्ही ठोकशाहीने कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही संविधानाला मानणारे कार्यकर्ते आहोत, संविधानाला मानणारे आम्ही सगळे संघटना आहोत. पण जर आमच्या समाजावर असाच अन्याय अत्याचार होत असेल तर आमच्याकडं जरी आम्ही संविधानाला मानणारे, पण विसरू नका, आम्ही पण या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये अशोक सम्राटांना सुद्धा मानणारे आहोत आणि आम्ही भीमा कोरेगाव विसरलेलो नाही. भीमा कोरेगावला जसा ज्या 500 महारांनी लढा दिला तसाच लढा ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते त्या गावामध्ये घुसून त्यांच्यावर केल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचे जे मुलं आहे ते शाळेत 2 वर्षापासून गेले नाही, त्यांचे शाळा बुडत आहे, शिक्षणापासून वंचित राहिलेले त्यांचे 2 मुलं, एक मुलगी पण आहे त्याची, ती पण शाळेत जात नाही. आपल्या संघटनेकडून काय मदत करणार तुम्ही त्यांना?
त्यांना आम्ही ज्या ज्या टायमाला मदत लागेल त्या टायमाला मदत करूच, पण इथल्या विभागीय आयुक्त आणि प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यावर जी मदत करायची कारवाई त्यांनी केली पाहिजे. कारण की ते 2 वर्षापासून शिक्षणापासून वंचित आहे. 2 वर्षापासून त्या याला म्हणजे हे मागणीसाठी इथं उपोषण करत आहे. त्यांना न्याय भेटला पाहिजे. त्या न्यायासाठी त्या ठिकाणी ज्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ते उपोषणाला बसले त्यांना विभागीय आयुक्त कार्यालया माध्यमातून किंवा इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत त्यांना न्याय भेटणार नाही त्यांच्यासोबत आम्ही ऑल इंडिया पँथर सेना ठामपणे उभा आहे आणि ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून आम्ही जोपर्यंत त्यांच्यावर अन्याय अत्याचार होईल तोपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही लढत राहू.
आपलं नाव?
माझं नाव कुणाल दांडगे, शहर अध्यक्ष, ऑल इंडिया पँथर सेना, छत्रपती संभाजीनगर.
हो, काय सांगणार, आज विभागाचं पत्र भेटलं, तुम्ही उपोषण सोडलेलं आहे, आता तुम्ही गावात जाणार आहे, नाही आता काय आश्वासन भेटलं तुम्हाला?
आम्ही गावाला जाणार आहे, पण आम्हाला जर आमच्या जीवाला काही बरं वाईट झालं, संबंधित अधिकारी हे जबाबदार आणि त्यांच्या म्हणल्यावर आम्ही पत्र घेऊन आम्ही उपोषण मागं घ्यायला लागलो. पण आम्हाला जर परत गावात जर काही आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर संबंधित अधिकारी हे जबाबदार राहील.
तर तुम्हाला काय पत्रामध्ये नमूद केलेले, काय पत्राचं आश्वासन दिलं तुम्हाला?
आश्वासन असे दिलेलं आहे की आम्ही कारवाई करण्यात येणार आहे म्हणून असं आश्वासन दिलं.
तुम्हाला भरोसा आहे का अधिकाऱ्यावर?
आम्हाला आता भरोसा, पण आता अधिकाऱ्याचे म्हणण्याप्रमाणे आम्ही उपोषण मागे घेणार, पण ना झालं आम्ही परत आंदोलन करणार.
बरं, जे पोलीस अधिकारी तुमच्याकडे भेटीला आलते का तिथं संबंधित?
तिथं नाही, नाही आले.
बरं.
संबंधित पोलीसवाले आज भेटायला आले नाही.
बरं, आपलं नाव?
भाऊसाहेब रावकाजी दांडगे.
चल, धन्यवाद मंडळ आपला आभारी.
मंडळ आपला आभारी आहे. घ्या, अजून एक गुट पाजा.
आतला इकडं बा, इकडं बा.
इकडे बघा साहेब तुम्ही. हा.